सर्व पत्रकार बंधूंचे महाराष्ट्र मंदिर महासंघ, श्री तुळजाभवानी देवस्थान संरक्षक कृती समिती, हिंदू जनजागृती समिती आणि सर्व संघटनांच्या वतीने, सर्व पुजारी मंडळांच्या वतीने आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि हिंदुत्वाच्या विषयाला, मंदिराच्या विषयाला आजपर्यंत धाराशिव या ठिकाणच्या सर्वच पत्रकार बंधूंनी नेहमीच व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलंय, लोकांना योग्य बाजू पोहोचवण्याचं कार्य केलंय, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी सुरुवातीलाच आभार व्यक्त करतो. वास्तविक पाहता आजचा जो महत्त्वाचा आणि गंभीर मुद्दा जो आहे तो म्हणजे मंदिरातल्या संवर्धनाच्या दृष्टिकोनातनं सध्या तुळजापूरचं देवस्थान हे सातत्याने चर्चेमध्ये आहे. मंदिरातला जीर्णोद्धार, मंदिरातलं संवर्धन असेल किंवा नवीन विकास आराखड्यानुसार त्या ठिकाणी काय काय करता येईल, सरकारकडनं आठशे त्रेसष्ट कोटी रुपयांचं अनुदान तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या अंतर्गत या मंदिराला प्राप्त होणार आहे, घोषणा तशी झालेली आहे. परंतु सध्या चालू असलेलं काम जे मंदिरांतर्गत निधी उपलब्ध करून देऊन या संदर्भात मंदिरामध्ये साधारणपणे तेरा वेगवेगळ्या प्रकारच्या स्थानदेवता मध्यंतरी काही विधी करण्याच्या नावाखाली अक्षय तृतीयाच्या आसपास त्या मूर्ती त्या ठिकाणावरून हलवण्यात आल्या. आता कसं असतं की कुठल्याही मूर्ती असेल आणि विशेष करून तुळजापूरच्या देवस्थानाच्या बाबतीत ज्या स्थानदेवतेच्या मूर्ती आहेत त्या काही शोभेसाठी ठेवलेल्या नाहीत, कारण आई तुळजाभवानीचा कुलाचार पूर्ण करण्यापूर्वी या स्थानदेवतेचा कुलाचार तिथल्या धार्मिक विधी धर्मशास्त्रानुसार होणं आवश्यक आहे, हे आपण सर्वजण जाणता आणि हे सर्व लोकांना, भाविक भक्तांना माहिती आहे. असं असताना सुद्धा त्या ठिकाणच्या मूर्ती हलवताना नक्की कुठल्या प्रकारचे विधी झाले, त्याचबरोबर त्या मूर्ती हलवताना दुसऱ्या स्थानावर नेत असताना कुठल्या स्थानावर त्या नेण्यात आल्या आणि त्या व्यवस्थित ठेवल्या होत्या का, का हिंदुत्ववादी संघटना, स्थानिक नागरिक आहेत, संत महंत आहेत, यांना जाऊन त्या प्रशासनाला सांगावं लागलं की त्या मूर्ती सुस्थितीत ठेवा. मूर्ती म्हणजे संवेदना आहेत, मूर्ती म्हणजे श्रद्धा आहे, मूर्ती म्हणजे भावना जोडलेल्या आहेत भक्तांच्या. असं असताना केवळ वस्तू म्हणून जर त्याची हेळसांड होणार असेल तर कुठलाही देवी भक्त या ठिकाणी ते सहन करणार. आणि लक्षात आणून दिले आपण वेळोवेळी प्रशासनाला. आणि आमचं तर या ठिकाणी स्पष्ट म्हणणं आहे की मंदिर सरकारीकरण झाल्यानंतर त्या ठिकाणच्या व्यवस्थापनाच्या ज्या भावना असतात ना, केवळ त्या मंदिराकडे उत्पन्नाचं साधन म्हणून पाहिलं जातं, त्या ठिकाणच्या श्रद्धा, परंपरा, प्रथा या गोष्टीकडे अतिशय सेकंडरी पाहिलं जातं, दुसरं प्राधान्य दिलं जातं. असंच तुळजापूरच्या देवस्थानामध्ये या मूर्तींच्या बाबतीतलं झालेलं आहे का? आणि महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला मांडायचा आहे की हे सगळ्या गोष्टी करत असताना सर्व या ठिकाणी बसलेले हिंदुत्वनिष्ठ आहेत, संत महंत आहेत, यांनी आक्षेप घेतल्यानंतर गावातून बाहेर नेऊन ठेवलेल्या त्या मूर्ती, ते म्हणतील आम्ही व्यवस्थित ठेवलेल्या होत्या, परंतु त्या ज्या ठिकाणी ठेवलेल्या होत्या, ज्या पद्धतीने ठेवलेल्या होत्या, त्यांना सांगितल्यानंतर पुन्हा त्यांना व्यवस्थित ठेवाव्या लागल्या. हा पहिला मुद्दा.
बरं, हे हलवण्याची प्रक्रिया करत असताना त्यामध्ये त्या स्थानदेवतांच्या मूर्तींमध्ये जी ब्रह्मदेवाची मूर्ती होती त्या मूर्तीला तडा गेलेला आहे, ती भंग पावलेली आहे. ही अतिशय जबाबदारीने मी आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी मांडतोय. अंतर्गत आम्हाला अशी माहिती मिळते, आता त्याचा एक अहवाल आम्ही मागणी केल्यानंतर तयार होतोय. त्या अहवालामध्ये ती स्थानदेवतेची मूर्ती जी आहे, ब्रह्मदेवतेची जी मूर्ती आहे, ही मूर्ती पूर्वीपासून तशी होती. आता मी तुम्हाला आज काही व्हिडिओ दाखवण्यासाठी आणलेले आहेत, काही फोटोग्राफ्स दाखवण्यासाठी आणलेले आहेत की हा विधी सुरू होण्यापूर्वी अक्षय तृतीयेच्या अलीकडे पलीकडं त्या ठिकाणचं मंदिर प्रश परिसरातच चालू असलेल्या त्या विधीच्या वेळेस त्या ठिकाणचे काही व्हिडिओ तयार करण्यात आले, त्या ठिकाणचे काही फोटोग्राफ्स घेण्यात आले. त्याच्यामध्ये माझं चुकत नसेल तुम्ही सगळ्यांनी सांगा की ती मूर्ती सुस्थितीत आहे, कुठंही दुभांगलेली नाही. मग असं असताना ती मूर्ती हलवल्यानंतर दुभांगलंय हे लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जातोय, ते लपवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जातो. हे अजिबात महाराष्ट्र मंदिर महासंघ श्री तुळजाभवानी देवस्थान संरक्षक कृती समिती सहन करणार नाही, कारण ह्या देवी भक्तांच्या हिंदूंच्या भावनांचा प्रश्न आहे आणि ह्या भावना दुखावलेल्या आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हे सगळं होऊन अडीच महिना झालं. आज या ठिकाणी जवळजवळ सात आठ संघटनांनी या संदर्भात पत्र दिले. हिंदू राष्ट्र सेना असेल, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल, मठ मंदिर आयाम असेल, महाराष्ट्र मंदिर महासंघ असेल, हिंदू जनजागृती समिती असेल, एवढं सगळं करून सुद्धा पुजारी मंडळ आहे या ठिकाणचं, या सगळ्यांनी करून सुद्धा आणि आणखीन काय करणं अपेक्षित आहे? या ठिकाणचे पोलीस अधीक्षक काय करतायत, जिल्हा अधिकारी स्वतः त्या मंदिराचे अध्यक्ष आहेत म्हणून हे सगळं झाकतायत का? कारवाई होणं अपेक्षित आहे ना याच्यामध्ये. साधं अन्य ठिकाणी छोटीशी गोष्ट झाली तर लगेच गुन्हे दाखल होतात, मग मंदिरामध्ये आहे आणि मंदिर तुमच्या अंतर्गत येतं म्हणून तुम्ही हे झाकणार आहात का? ही अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि हा मुद्दा अगदी या संदर्भात आम्ही तो म्हणतो सध्या अधिवेशन चालू आहे, सरकारनं हा विषय गांभीर्याने घेऊन या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांवरती, संबंधित लोकांवरती कार्यवाही झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि याच्या पुढे जाऊन अडीच महिना का घालवला म्हणून सुद्धा कारवाई झाली पाहिजे. ही प्रमुख मागणी आमची या ठिकाणी आहे आणि ही मागणी आज आपल्यापर्यंत एवढ्यासाठी आम्ही पोहोचवतो आहे की हे कळलं पाहिजे शासनाला की स्थानिक ठिकाणी नेमकं काय होतं आणि या संदर्भातली या मूर्तीची होणारी हेळसांड. हा पहिला महत्त्वपूर्ण मुद्दा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर मांडतोय मी. परवा आम्ही मंदिराचे व्यवस्थापक आणि त्या ठिकाणचे असणारे तहसीलदारांना भेटलो. तहसीलदारांची अक्षरशः उडवा उडवीची उत्तरं त्या ठिकाणी होती. धक्कादायक स्टेटमेंट त्यांनी असं केलं की आमच्याकडे ह्या मूर्ती आहेत का ह्याचं रेकॉर्डच नाहीये. चांगलं म्हटलं, तुम्ही ऑफिशियली स्टेटमेंट करा, लोकांसमोर सांगा या मूर्ती मंदिरातच नव्हत्या. अहो तुम्ही आत्ता त्या ठिकाणी आलाय, तुमची नोकरी आत्ता आहे त्या ठिकाणी, त्या देवतेच्या मूर्ती अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आहेत. सर्व देवी भक्त, हिंदुत्वनिष्ठ, स्थानिक ग्रामस्थ, पुजारी मंडळ, एवढ्या सगळ्या विधी त्याच्यावरती झालेल्या आहेत, त्यांनी केल्या, ते साक्षी आहेत. असं असताना या ठिकाणी तुम्ही आमच्याकडे रेकॉर्डच नाही असं कसं काय म्हणता?
तर ही गोष्ट अतिशय गंभीर आहे आणि या ठिकाणी ते तहसीलदार जे आहेत त्या ठिकाणी स्वतः तिथले व्यवस्थापक आहेत म्हणून ही उडवाउडवीची उत्तरं करतायत, कारण अशा तहसीलदारांना मग त्या ठिकाणी राहण्याचा अधिकार आहे का? हा पहिला प्रश्न याच्यामधला आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या विकास आराखड्याच्या दृष्टिकोनात आज आपण बोलतोय, एक आठ दिवसापूर्वी आम्ही तुळजापूर या ठिकाणी श्री तुळजाभवानी संरक्षक कृती देवस्थान संरक्षक कृती समितीच्या वतीने आणि महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने जवळजवळ तुळजापूर ग्रामस्थ, शहरातले सगळे ग्रामस्थ, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष, पुजारी मंडळांचे अध्यक्ष, त्यांचे प्रतिनिधी, हिंदुत्वनिष्ठ संघटना, धार्मिक संघटना, आध्यात्मिक संघटना या सर्वांची एक प्राथमिक स्वरूपात बैठक घेतली. या बैठकीला जवळजवळ पंचावन्न ते साठ प्रतिनिधी प्राथमिक स्वरूपात उपस्थित होते आणि या सर्वांनी एक अल्टिमेटम तहसीलदारांना दिलं होतं की दहा दिवसाच्या आत जर याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्हाला पुढचं पाऊल या ठिकाणी उचलावं लागेल आणि ती सं-, कालावधी पूर्ण झालेला आहे. आज आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही विषय पोहोचवतोय की या संदर्भातली कारवाई तत्काळ झाली पाहिजे. दुसरा पुढचा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा की या विकास आराखड्याच्या दृष्टिकोनातून स्थानिक मंडळींचे काही आक्षेप आहेत, स्थानिक मंडळींची काही मतं आहेत. या तहसीलदारांना आम्ही ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं की ह्या विकास आराखड्याचं नियोजन करत असताना अनेक मंडळींनी त्या ठिकाणी आपले सजेशन्स दिलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत, अगदी पानपान भरून नव्हे तर चाळीस चाळीस पानं या सगळ्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मग त्या ठिकाणी त्याचं काय झालं तर त्यांचं उत्तर असं त्या ठिकाणी होतं की जर त्या विकास आराखड्याच्या मुद्द्यात आला असेल तर आम्ही घेतलंय, नसेल तर नाही घेतलं. मग मतं मागवण्याचा हा जो प्रयत्न होता तो कशासाठी होता? म्हणजे आम्ही करतोय दाखवायचं आणि मग करायचंही नाही, या गोष्टी कशासाठी चाललेल्या आहेत? प्रामुख्याने एक तीन चार गोष्टींची आम्ही मागणी प्रशासनाकडे केलेली आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडेही करतोय, त्याचबरोबर जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे या ठिकाणी करतो आहोत की या सगळ्या गोष्टी लोकांच्या मनातल्या शंका संभ्रम दूर होण्यासाठी पुन्हा एकदा जो नवीन विकास आराखडा तीर्थक्षेत्राचा केलेला आहे सर्वांची एक बैठक बोलवा आणि पुन्हा एकदा लिखित स्वरूपात ते स्पष्ट करा. कारण यातला एक मुद्दा असा आहे की सध्या या देवस्थानाच्या अंतर्गत कुलधर्म आणि कुलाचारांचं पालन होणं अत्यंत आवश्यक आहे, ती एक प्रथा परंपरा आहे त्या ठिकाणची. नवीन विकास आराखड्यामध्ये या संदर्भात त्याचं नेमकं स्थान कुठं आहे हे मेन्शन करण्यात आलेलं नाही. मग याला फक्त जसं शिर्डीच्या मंदिराच्या आधारावरती या ठिकाणी लोकांनी दर्शनाला यायचं, निघून जायचं एवढं ठेवायचंय का? तुळजापूरच्या मंदिराचं एक विशेषत्व हे आहे की त्या ठिकाणी त्या देवीला कुलधर्म कुलाचारांचं पालन होणं आवश्यक असतं, ते करणं आवश्यक असतं. किंबहुना भाविक भक्त त्याच गोष्टीसाठी या ठिकाणी येत असतात. मग याला स्थान नाही असं सध्या आमच्या सर्व प्रतिनिधींचं म्हणणं आहे. जर असेल, तुमच्या डोक्यात असेल, तुमच्या विचारात असेल, नवीन आराखड्यात असेल तर ते लोकांसमोर स्पष्टपणे लिखित स्वरूपात आणि त्या आराखड्यावरती मेन्शन करून दाखवावं, ही आमची त्या ठिकाणची मागणी आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, त्या मंडपाचं काम चालू असताना वेळोवेळी आम्ही निवेदनं दिलेली आहेत. सभा मंडप जो बाहेर आहे की सभा मंडपाचं काम का केलं जातंय, जीर्णोद्धार संवर्धन का केलं जातंय, तर ते जीर्ण झालेलं आहे, त्या ठिकाणी तडे गेलेले आहेत, हे दाखवण्याचा प्रयत्न. वास्तविक दृष्टिकोनातनं हा एक महत्त्वाचा विषय असा आहे की तडी कधी गेले, काम सुरू केल्यानंतर गेले, ते वाढवले गेले का, हा चर्चेचा विषय या ठिकाणी. परंतु हे पुरातत्व खातं या ठिकाणी हे सगळं करत असताना या संदर्भात पुरातत्व खात्यावरती आमचा अजिबात विश्वास नाही. याचं कारण तुम्हाला मी सांगतो की त्यांचं एक धोरण या ठिकाणी आहे की हे सगळं करत असताना ना आम्ही करणार ना तुम्हाला करू देणार. गोड गोड भाषेत हे सगळं बोलायचं आणि त्या ठिकाणी त्यांना हवं तसं करायचं. या पुरातत्व खात्याचा आम्हाला महालक्ष्मी देवस्थानचा अनुभव या ठिकाणी असा आहे की त्या संदर्भात आम्ही त्यांना म्हटलं होतं की तुम्ही रासायनिक लेपन प्रक्रिया त्या देवीला करू नका. त्यावेळेस आम्हाला तोंडी आश्वासन दिलं, आम्ही म्हटलं होतं लिखित स्वरूपात आश्वासन द्या, परंतु त्यांना आम्हाला सांगताना सांगितलं की आम्ही दुर्वांच्या रसाचं त्या ठिकाणी लेपन करणार आहोत, परंतु नंतर त्या ठिकाणी जे लेपन केलं ते रासायनिक प्रक्रिया वापरली पूर्णपणे आणि वर्षभराच्या त्या देवीच्या मूर्तीवरती पुन्हा त्याच प्रकारची प्रक्रिया पांढरे डाग पडायला सुरुवात झाली झाली आजची स्थिती याच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही करायचं ते तुम्हाला पद्धतीने तुम्ही करत असता. ह्या पुरातत्व अधिकाऱ्यांनी या मंदिराचा मंडप असेल, ते परिसर असेल, ह्या सर्वांचं संवर्धन जीर्णोद्धार करत असताना याला कोणाचा विरोध नाही इथं बसलेल्या मंडळींचा, पण तुम्ही नेमकं काय करणार आहे ह्याचं लिखित स्वरूपात सर्व लोकांमध्ये जाहीर केलं पाहिजे की आम्ही तसं करणार आहोत. आणि दुसरा मुद्दा ह्याच्यामधला पुढचा असा आहे की हे सगळं करत असताना पुरातन वास्तू आहे, मंदिर काय आत्ताचं नाही त्याच्यामध्ये, त्यामुळं धर्मशास्त्रीय आधार त्या ठिकाणच्या परंपरा ते संवर्धन करत संवर्धन करत असताना त्याचं ऐतिहासिक, आध्यात्मिक, धार्मिक महत्त्व लक्षात घेऊन हे सगळं करणं आवश्यक आहे. अन्यथा हे सगळं करताना या ठिकाणी सुशोभीकरण नकोय आम्हाला मंदिराचं. संवर्धन करत असाल तर धार्मिक पद्धतीने झालं पाहिजे. मंदिर ही सुशोभीकरणाची गोष्ट नाहीये, हेही आम्ही या ठिकाणी स्पष्ट करतो. त्यामुळे पुरातत्व खात्याने, प्रशासनाने या सगळ्या गोष्टी लिखित स्वरूपात दिल्या पाहिजेत. आणि पुढचा मुद्दा या ठिकाणचा असा आहे की हे सगळं करत असताना विकास आराखड्याच्या दृष्टिकोनातनं तो नेमका कुठल्या बाजूने केला जाणार आहे, पाठीमागच्या केला जाणार आहे, पुढच्या केला जाणार आहे, हे पण सुस्पष्ट आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आमच्या आजच्या पत्रकार परिषदेच्या प्रामुख्याने मागण्या आहेत त्याच्यामध्ये आणि आपल्या सर्वांच्या समोर आम्ही या ठिकाणी मांडलेल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की ब्रह्मदेवाच्या मूर्तीला तडा गेलेला आहे, भंग पावलेली आहे आणि ती आत्ताच्याच कालावधीत झालेली आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यावरती कार्यवाही झाली पाहिजे, अन्यथा आम्हाला रस्त्यावरती उतरून पुन्हा एकदा आंदोलन या ठिकाणी करावं लागेल.
काय ह्यात कारवाई कोणावर करायची?
या संदर्भात ते भूमिका आपली या ठिकाणी पूर्ण मांडतो.
मंदिर मंदिर प्रशासन.
माझ्यानंतर महंत मावजीनाथ आपली भूमिका आपल्या
काय अरविंद बोळंगे.
अरविंद बोळंगे.
आता हा एक व्हिडिओ बघा, हे पूर्ण मूर्ती दिसते याच्यामध्ये. लास्टला आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की ती मूर्ती मी तुम्हाला स्टॉप करून दाखवतो. ही मूर्ती तुम्हाला दुभांगलेली दिसते का? बरं, हा मंदिर समितीनेच केलेला त्या ठिकाणचा त्यावेळेचा व्हिडिओ येतो ह्याच्या विधीच्या वेळेचा. आता पुढचा मुद्दा या ठिकाणी पहा, ही दुसरा विधी याच्यामधला.
हे सर्व विधी चालू असतात, त्यांच्याकडे हे सगळे व्हिडिओज आहेत, त्यांच्याकडे हे सगळं आहे. हे नंतरचं आफ्टर, हे सगळं मूर्ती हलवल्यानंतरचं. तुम्हाला पुढचा भाग दाखवतो या ठिकाणी. ही आधीची मूर्ती आहे, ही पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. पूर्ण अखंडित मूर्ती दिसते ना, खूप पूर्वीचा नाही, अक्षय तृतीयेचा विधी होण्याच्या आधीची ही मूर्ती आहे.
अक्षय
त्याचा व्हिडिओ पण मी दाखवणार आहे तुम्हाला या ठिकाणी.
आदल्या दिवशी.
म्हणजे काय करतात ना, पुरातत्व खात्याने मंदिर समितीला झाकायचं आणि मंदिर समितीने पुरातत्व खात्याला पुढं करायचं. हे एकमेकांच्या खांद्यावर बंदुका ठेवून चाललेले प्रकार आहेत. आमच्या दृष्टिकोनात दोघांपैकी जो जबाबदार आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. याच्यामध्ये हे टोलवण्याचा भाग नाही, हे काय तुम्हाला साधं काम नाही वाटत त्याच्यामध्ये.
धर्म कुलाचार करायला लोक येतात. ह्यांचं एकच धोरण आहे, आलेला भक्त दर्शन मंडपात घालून त्यांना दर्शन करून वापस पाठवायचं आणि हे पर्यटन स्थळ ह्यांना निर्माण करायचं आहे. ह्यांना फक्त आर्थिक ह्याच्यामध्येच इंटरेस्ट आहे. आम्ही मंदिराच्या विकासाला कुठेही आड नाही. ज्या ज्या आवश्यक आहेत बाबी ग- गर्दीवर नियंत्रण आणण्यासाठी त्या झाल्याच पाहिजेत. काळानुसार काय बदल अपेक्षित आहेत त्या केल्याच पाहिजे. परंतु असं करत असताना जतन संवर्धन हे डावलून आणि कुलधर्म कुलाचार डावलून हा विकास आम्हाला गरजेचाच नाही आणि त्याला आम्ही ठाम विरोधच करणार आहोत. कुलधर्म कुलाचार हे कुठल्या ठिकाणी करायचे आणि इथल्या प्रथा परंपरा काय आहेत, येणाऱ्या सर्वेक्षणामध्ये असतील, पुरातन विभागाचं सर्वेक्षण असेल किंवा स्ट्रक्चर ऑडिट म्हणले मंदिर संस्थांना किंवा ह्या मंदिराचा प्लॅन तयार करत असताना त्या अधिकाऱ्यांना, त्या प्लॅन करणाऱ्या इंजिनियरला मंदिर संस्थांना सांगणं अपेक्षित होतं की हा हा कुलधर्म इथं चालतो, हा हा कुल कुलाचार इथं चालतो. अशा स्वरूपाचं कुठलंच काही म्हणजे धार्मिक इथं आता ते धार्मिक चार पदं परवा भरलेत मंदिर संस्थांना. एक इंजिनियर झालेला आहे, कोण कृषी अधिकारी कृषीचं शिक्षण झालेलं आहे, कोण सिव्हिल इंजिनियर झालेला आहे. असले माणसं जर तुम्ही धार्मिक व्यवस्थापक पदावर जर बसवत असाल त्यांच्याकडून काय आम्ही अपेक्षा ठेवायची? मुळात ज्याला धर्मशास्त्राचा अभ्यास असेल असे माणसं तुम्ही त्या धार्मिक व्यवस्थापकावर किमान त्या पदावर असणं अपेक्षित आहे. त्या तहसीलदारला कुठल्या विधी केल्या हे सुद्धा सांगता येत नाही. दिवस दिवसभर त्या विधीला तो उपस्थित आहे. मंदिरामध्ये वास्तुचालन विधी झाला परवा सोळा तारखेला, त्या विधीमध्ये उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार होते. कशासाठी होते? आज शेकडो वर्षापासून इथले पुजारी पुजाऱ्याला सोडून कुठलाच विधी झालेला नाही. पण हा सोळा तारखेचा जो वास्तुचालन विधी झाला त्यामध्ये तिन्ही पुजारी मंडळाला निमंत्रण नाही, बोलवलं नाही. प्रशासनाकडे आम्ही एकोणीसशे नऊला आमचा गोप्या असेल, पाळकर असेल, आमच्या वादामध्ये आम्ही त्यांना फक्त प्रशासन चालवण्यासाठी मंदिर ताब्यात दिले. धार्मिक व्यवस्था, आमच्या धार्मिक पूजा हे त्या पुजाऱ्यामार्फतच ताब्यात द्यायच्या अगोदरपासून सुद्धा आणि आता सध्या सुद्धा असा एकही विधी वर्षातला कुठलाच विधी पुजाऱ्यांना सोडून होतच नाही आणि करता बी येत नाही. आणि दोन तीन वेळा मागं प्रयत्न सुद्धा मंदिर संस्थानं करून बघितले. एकोणीसशे शहाण्णवला बकर बलिदान बंद करण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला होता, तर हायकोर्टानं संभाजीनगरच्या उच्च खंडपीठाने निर्णय दिला की जिल्हाधिकाऱ्यांना असल्या धार्मिक प्रथा परंपरामध्ये लक्ष घालू नये, प्रथा परंपरा मोडू नये, तो तिथल्या स्थानिक पुजाऱ्यांचा अधिकार आहे, प्रथा परंपराचा हे ते आहेत ते ते मोडू नये, असे आदेश शहाण्णवला झालेले आहेत. आणि मागं सुद्धा चॅरिटी कमिशनर लातूरचे यांनी सुद्धा निर्णय दिलेले आहेत की शाकंभरी नवरात्रमध्ये अधिकारीच यजमानपद घ्यायला लागले. मग त्याच्यामध्ये त्या चॅरिटी कमिशनरने निर्णय दिला की तुम्ही अधिकाऱ्यांनी फक्त व्यवस्था बघायची, तुम्ही धार्मिक तिथं ह्याच्यामध्ये लक्ष तुम्ही घालायचं नाही, तिथले तिन्ही पुजारी मंडळच ते धार्मिक विधी करून घेतील, त्याची पार पाडून तुम्ही द्यायची जबाबदारी फक्त तुम्ही करायची. मग अशा स्वरूपाचे आदेश असताना तुम्ही चॅरिटीचे नियम मानत नाहीत, हायकोर्टाचे नियम मानत नाहीत, पुजाऱ्याला डावलून झालेला हा विधी ह्याच्यावर सुद्धा त्या तहसीलदारवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, असे आमचे तिन्ही पुजारी मंडळाची मागणी राहील. मला आज या ठिकाणी हे सांगायचे की मंदिर प्रशासन आता ह्या मागील ह्या चार पाच वर्षामध्ये इथल्या म मंदिराच्या प्रथा परंपरा पूर्ण मोडीत काढायच्या आहेत असं त्यांनी ठरवलेलं तर दिसतंय त्यांच्या वागण्यातून तरी. मुळात दोन हजार पंधराला हा विकास आराखडा मंजूर झाला, त्यामध्ये गावातील प पुजारी असतील, व्यापारी असतील, सर्वांचे त्यांनी आक्षेप घेतलेले होते. मग आक्षेप ज्या ज्या लोकांनी दिलेले आहेत त्या आक्षेपावरती मंदिर संस्थांना उत्तर देणं अपेक्षित होतं की तुमच्या अशा अशा हे आहेत, मागण्या आहेत, बाबा हे करता येईल, हे करता येणार नाही. कुणालाही एकाचीही हरकतीवर दखल घेतलेलं नाही, काहीच नाही. त्यांनी अगोदरच ठरवलेलं आहे की त्यांना काय करायचं आहे ती. मग ह्याच्या अनेक वेगवेगळे आपल्याला त्याच्यात पुरावे आता देता देता येतील, मला मांडता येतील की मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये गर्भगाभाऱ्यात दोन शिळेला तडे गेलेत, हे आपल्याला दिसतंय तिथं आता प्रथम दर्शनी गेलं तर ते तडे गे कसे गेले कसे आले हे आम्हाला माहिती मिळवण्यासाठी मी माहितीचा अधिकार टाकला मंदिरात किंवा मला त्या काळात ज्या दिवसापासून तुम्ही मार्बलच्या फरशा आतल्या गाभाऱ्यातल्या काढायला लागलात त्या दिवसापासून ते गाभाऱ्याचं पूर्ण फरशा काढत असतानाचं व्हिडिओ शूटिंग आम्हाला द्या. तुम्ही कशा पद्धतीने कशी यंत्रणा राबवून तुम्ही त्या फरशा काढल्यात ते कळलं पाहिजे आम्हाला. तुम्ही तिथं जाणून बुजून ती बॅगा वाढवल्यात, तुम्हाला तुम्ही अगोदर ठरवलं की ह्यांनी शिखर पाडायचं, मंदिर पाडायचं, पूर्ण सगळं मंदिर नव्यानं बांधायचं, की ह्या ह्यांना पुढच्या पिढीला असं सांगायचं की मी मंदिर बांधून दिलंय, असं स्वरूपाचं वागणूक मंदिर संस्थांची आम्हाला आमच्या निदर्शनास आले. मग जर दोन दगडाला त्या शिळेला जर तडे गेले असतील तर ते शिळा बदलण्यासाठी काय केलं पाहिजे ह्याच्याबद्दल अद्यापपर्यंत मंदिर संस्थांना कुठलीही बैठक घेतलेली नाही किंवा त्याच्याबद्दल कुठेही विचारणा केली नाही, कारण की त्यांनी अगोदरच ठरवलेलं आहे की आपल्याला हे सगळं पाडायचं आहे. ह्याच्यामध्ये मग आता पुरातन विभागाची भूमिका महत्त्वाची आहे. एकोणीसशे त्र्याहत्तरला पुरातन वास्तू राज्याच्या नोंद झालेलं हे मंदिर आहे. बाराव्या शतकातल्या बांधकामाचं आपल्याला तिथं काही कागदपत्र उपलब्ध आहेत. मग अशा मंदिराचं जतन संवर्धन पुरातन विभागानं करणं अपेक्षित आहे. मग पुरातन विभाग तसं वागतंय का? आज पुरातन विभागाच्या अधिकाऱ्याला आम्ही विचारलं की ब्रह्मदेवाची मूर्तीची तिथं विटंबना झालेली आहे, तर जबाबदारीने सांगतोय की त्या अधिकाऱ्याने आम्हाला, त्या लेडीज अधिकाऱ्याने सांगितलं की आम्ही ज्या अक्षय तृतीयाला जो विधी केला मंदिर संस्थांना त्यावेळेस आम्ही उपस्थित होतो आणि व्यवस्थित ते मूर्ती आम्ही काढून मंदिर संस्थांच्या हवाले केलेल्या आहेत, ह्याच्यात आमचा काय दोष नाही. त्याने आम्हाला मंदिरच्या दोन कर्मचाऱ्यांचे फोटो पाठवले आम्हाला की हे जबाबदार असतील. मग मंदिरमध्ये आम्ही तहसीलदारला जाऊन भेटलो, तहसीलदारला बोलले की असं असं ही, तर म्हणले मंदिरामध्ये नोंदच नाही, ब्रह्मदेव ही कवा कुणी आणून ठेवले तर आम्हाला माहितीच नाही. असं जर बेजबाबदारीचं वक्तव्य जर तहसीलदार व्यवस्थापक म्हणत असेल तर अत्यंत चुकीचं आहे. मुळात इथं पुरातन विभागावरच गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्यांना आम्ही सांगून बोलून सुद्धा जर दो अडीच अडीच तीन तीन महिने झाले कसलीच दखल घेतली नाही आणि मंदिर प्रशासनाचा सुद्धा अधिकाऱ्यांनी कसलीच दखल घेतली नाही. ह्याच्यात पुरातन विभागावर आणि तहसीलदारवर ह्यांच्या गुन्हे दाखल झाले पाहिजे फौजदारी स्वरूपाचे आणि त्याच्याबद्दल त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी याबाबत सुद्धा आम्ही सर्वजण ठाम आहोत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता या ठिकाणी ही महाराष्ट्र.